याच्यात साधारणपणे कुष्ठरोगी किंवा महारोगी जे असतात यांना बऱ्याचदा त्या महारोगातून किंवा कुष्ठरोगातून सुद्धा बाहेर आल्यानंतर नॉर्मल जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे त्यांना भिकारी म्हणून संबोधित केलं जातं किंवा बऱ्याचशा वेळेला या रोगातून ते पीडित असतात म्हणून त्यांना त्या एका क्षेत्राकडे ढकललं जातं. यात फक्त सुधारणा एक सुप्रीम कोर्टाने स-, सगळ्याच राज्यांना ते आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार ही समिती स्थापन झाली की जिथे जिथे त्या शब्दाचा प्रयोग झालेला आहे कुष्ठरोग किंवा महारोग हे त्या याच्यातून सेक्शन नाईन आणि सव्वीस मधनं वगळण्यात यावं. ही इतकी दुरुस्ती आपण करतोय.
ठीक आहे.
वरिष्ठ सदस्य महोदयांनी कुष्ठरोग्यांच्या संदर्भातली जी, अ, सविस्तर माहिती मागितलेली आहे ती मी, अ, अधिवेशन संपायच्या आत पटलावर ठेवीन.
ठीक, पटलावर ठेवा.
आणि, अ, खरं तर अतिशय साधारणपणे ज्या वेळेला आपले शेल्टर होम्स असतात इथे या पद्धतीचे ज्या वेळेला महारोगी किंवा कुष्ठरोगी येतात त्यावेळेला त्यांचं संगोपन असेल, त्यांना मेडिकल ट्रीटमेंट असेल, त्यांना फूड आणि शेल्टर असेल, हे आपण देण्याचं काम करतो. आणि हा जो आपण शब्द वगळण्याचाही विषय जो आणलेला आहे हा खरं तर तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मानसिक दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे महारोगी किंवा कुष्ठरोगी जे असतात हे रिकवर झाल्यानंतर सुद्धा त्यांना त्या कॅटेगरीमध्ये जे बघितलं जातं किंवा बऱ्याचशे ज्या वेळेला या रोगातून ज्या वेळेला पीडित असतात त्यावेळेला त्यांना, अम, जी काही, अ, म्हणजे त्या एका क्षेत्राकडे त्यांना ढकललं जातं, त्या दृष्टिकोनातून त्यांना पुढच्या कालावधीमध्ये संबोधित केलं जाऊ नये या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल झाली होती आणि त्यानुसार त्या सगळ्या सेक्शन नाईन आणि सव्वीस मधून ते वगळण्याच्या दृष्टिकोनातून त्या सूचना सुप्रीम कोर्टाकडून आलेल्या आहेत. कृष-, अ, कुष्ठरोगीच्या संदर्भातलं जे निर्मूलन आहे किंवा त्यांच्या वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत ह्या खरं तर हेल्थ डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतात, पण तरीसुद्धा हेल्थ डिपार्टमेंट आणि महिला व बालविकास त्या संदर्भामध्ये आणखीन काय चांगल्या ठोस उपाययोजना करू शकतं किंवा त्यांच्या आकडेवारीनुसार रिकव्हरी झाल्यानंतर पोस्ट रिकव्हरी किंवा थ्रू that procedure also त्या दृष्टिकोनातून योग्य त्या, अ, ज्या काही, अ, उपाययोजना आहेत त्या केल्या जातात.
ठीक आहे.